Dindori तालुक्यातील देवपूर परिसरातील स्वानंद आत्मोन्नती विश्वशांती सद्गुरू सेवा मंडळ येथील हबप युवराज महाराज दळवी यांच्या नेतृत्वाखाली एकनाथी भागवत चातुर्मास सोहळ्याची सांगता आणि तुळशी विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशीच्या दरम्यान दिंडोरी, पेठ आणि सुरगाणा तालुक्यातील 38 साधक जोडप्यांनी चातुर्मासाचं व्रत केलं होतं. या व्रताची सांगता कार्तिकी एकादशीला तुळशी विवाहानं करण्यात आली. याबाबत हरिभक्त परायण युवराज महाराज दळवी यांनी वेध न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली.
प्रमाणे हा एकनाथी भागवत सोहळा आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी या ठिकाणी सामुदायिक सोहळा साजरा करतो आणि या सामुदायिक सोहळ्याचा उद्दिष्ट ही भागवत धर्माची धुरा खांद्यावर घेऊन अज्ञान जन जे कुठंतरी कुठल्या तरी संस्कृतीमुळे किंवा संस्कारामुळे वाहत चालल्यामुळं एक संतांची काय म्हणते त्याला, संतांची एक भूमिका घेऊन आपण अज्ञान जीव या सन्मार्गाला लावण्याचा प्रयत्न करून या ठिकाणी पूर्ण तालुक्यातील, पेठ तालुक्यातील, काही सुरगाणे तालुक्यातील सर्व साधक बंधू या ठिकाणी येऊन हा तुळशी विवाह साजरा करतो. आमच्या आदिवासी भागामध्ये तुळशी विवाह काय, कसं करतात आणि तुळशी विवाहाचा उद्देश काय हे काहीही माहीत नसताना आम्ही हा तुळशी विवाह साजरा करत आहे. या ठिकाणी महाविष्णूच्या प्रतिमेची मिरवणूक काढून महाविष्णूची आणि तुळशीचं विवाह लावून सांगता सोहळा साजरा करतो.
आमचे सद्गुरू, आमचे गुरु माऊली युवराज महाराज दळवी यांच्या आशीर्वादाने आज जो 38 चातुर्मास, 38 जणांनी जो चातुर्मास केला होता त्याची आज सांगता सोहळा निमित्त आम्ही सर्वजण जमलेलो आहे. आपल्या पेठ तालुक्यातील, दिंडोरी तालुक्यातील, सुरगाणा तालुक्यातील सर्व साधक मंडळी आज या चातुर्मास सांगतेसाठी आज आलेले आहे. आज चातुर्मास सांगता व तुळशी विवाह इतका गाजत वाजत होऊ राहिला याचा आम्हाला खूप आनंद वाटतो. मी राजकारणामध्ये थोडं होतो, खूप मोठा नेता नव्हतो, पण राजकारण केलं, ग्रामपंचायतीमध्ये केलं, मी काही पदं भोगले. पण आज मी माझ्या गुरूंच्या आशीर्वादाने ज्या टायमाला गुरूंचे पाय धरले त्या टायमाला मला इतकं समाधान वाटलं. आनंद संप्रदायामध्ये आल्यानंतर इतकं समाधान मला वाटलं आहे.
का आपण कुठं भरकटत होतो, का राजकारण करायचं, का इकडे वेळ द्यायचं, इकडे जर वेळ दिला तर आपलं आयुष्य घडतं आणि आपण आपलाच उद्धार करतो, पण आपण आपल्या कुटुंबाचा तसंच आपल्या पूर्वजनांचा सुद्धा उद्धार करू शकतो. बाबांनी आम्हाला इतकं शिकवण दिली, त्यांचं गुणगान तर शब्दात होऊ शकत नाही. आज त्यांनी म्हणजे मीच नाही पण जेवढे त्यांचे साधक आहे इतके मायाने जोपासित्या त्यांचंच हे फळ इथं दिसून राहिलं आहे. इतकं म्हणजे मन गहिवरून येतं का बाबाबद्दल किती स्तुती करावा. आणि मी तर म्हणतो खरंच माझा जन्म सार्थक झाला आहे, माझ्याबरोबर सर्व आमच्या भक्ताचा जन्म सार्थक.
2 दिवसीय धार्मिक कार्यक्रमाप्रसंगी ग्रंथदिंडी, प्रवचन, हरिपाठ, भगवान विष्णू प्रतिमांचे मिरवणूक आणि हरिभक्त परायण भास्कर महाराज रसाळ यांचं हरिकीर्तन आणि तुळशी विवाह सोहळा आणि महाप्रसादानं चातुर्मास सोहळ्याची सांगता मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.